हाय, हॅलो, नमस्कार. भाग्यश्री व्लॉग्स मराठीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. मी आहे हैदराबादमध्ये, भारतातील तेलंगणा राज्याची राजधानी असलेल्या हैदराबाद या ठिकाणी. हैदराबाद खूप गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. याला हिस्टॉरिकल प्लेस बोललं जातं, नवाबों की सिटी बोललं जातं. हैदराबादमधली बिर्याणी तर आपण सगळ्यांनीच ऐकलेली आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला हेच दाखवणार आहे की हैदराबादमध्ये फिरायला कुठली कुठली ठिकाणं चांगली आहेत, त्यांची माहिती प्लस त्यांची तिकडची काय खास बात आहे त्या प्लेसची ते सांगणार आहे. तर टायमिंग काय आहे, तिकीट प्राईस वगैरे काय आहे, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम शॉर्टकटमध्ये सगळं सांगणार आहे. एकदम आज टूर ब्लॉग होणार आहे. आता मग व्हिडिओला सुरू करूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
मी आता आलेली आहे charminar. तर हा समोर जो दिसतोय तो charminar आहे. charminarला हैदराबादची शान बोललं जातं. सगळ्यात जास्त व्हिजिट केला जाणारा हा प्लेस आहे charminar. तर गर्दी बघा किती आहे, इकडे खूप गर्दी होती. इथला जो मार्केट आहे तो खरंच खूप सुंदर आहे आजूबाजूचा. तर चला मग बघूया charminar आतमधून कसा आहे ते.
आली आतमध्ये, पंचवीस रुपये तिकीट आहे, लहान मुलांना फ्री आहे आणि साडेपाच वाजेपर्यंत चालू आहे, नऊ ते साडेपाच. डायरेक्शन तो वेगळा डायरेक्शन आहे, पण कुठल्याही बाजूने या तुम्ही सारखंच दिसतं.
चला इकडून एंट्री आहे. तर याला charminar का बोलतात, कारण की याला चार पिलर आहेत म्हणून याला charminar असं बोलतात. चला वरती जाऊयात. आणि हे बघा पायऱ्या अशा आहेत इकडे. हे बघा याच्या आतमध्ये असं काम केलेलं आहे, खूप मस्त दिसतंय. तर charminar पंधराशे एक्कावन्नमध्ये सुलतान कुतुबशाह यांनी बांधला होता. आणि याला charminar का बोलतात, तर याला चार पिलर आहेत त्याच्यामुळे याला charminar असं नाव ठेवलेलं आहे. आणि या चार पिलरपैकी सध्या एकाच पिलरमधून एंट्री आणि खूप उंच असा पिलर आहे. तर तो रस्ता बघितला ना मगाशी तुम्ही कसा निमुळता होता.
charminarवरती आहे आणि मस्त मस्त हवा सुटली, खूप छान व्ह्यू आहे, पूर्ण सिटी दिसते इकडून. तो जो रस्ता होता ना तो थोडा निमुळता होता, तर चढताना थोडंसं गरगरत होतं, पण खूप छान व्ह्यू आहे, खरंच मस्त.
charminar आणि त्याच्या आजूबाजूचा जो मार्केट आहे ना खरंच खूप सुंदर आहे, खूप बघण्यासारखं एकदम. इतकं छान वाटत होतं ना, असं वाटतं बघतच राहावं. इतकी लाइटिंगची चमक आहे इकडे, बघू शकता तुम्ही पण. बघा वरतून किती मस्त दिसतंय. चला उतरतोय आता. तर अशा पायऱ्या आहेत इकडे, उतरताना दुसऱ्या पिलरने उतरायचं आहे. तर अशा पायऱ्या आहेत आणि थोड्या रिस्की आहेत, थोड्या उंच पायऱ्या आहेत. तर एजेड लोकांनी प्लीज वरती चढू नका. खाली बघा असं आहे. तर बरेच जण इथे फोटोशूट वगैरे चालू होतं. त्याच्यानंतर हवा खूप छान सुटली होती आणि संध्याकाळच्या वेळेला खूप छान वाटतं. यायचं असेल तर संध्याकाळी या.
छान होता charminar, मला तर खूप आवडला. आणि आजूबाजूला पण भरपूर गर्दी आहे इकडे.
आणि आता चला शॉपिंग करूयात थोडीशी.
charminar चा मार्केट खरंच खूप छान आहे. जर डेली शॉपिंग करायची असेल तर त्याच्यासाठी हा स्पॉट खरंच खूप छान आहे. बार्गेनिंग वगैरे करू शकता, प्राईज वगैरे आपल्यासारखेच आहेत, पण बार्गेनिंग होते इकडे. खूप व्हरायटी आहे शॉपिंगसाठी, खरंच खूप छान आहे. इकडे मार्केटमध्ये निमरा कॅफे अँड बेकरीमध्ये चहासाठी एवढी गर्दी आहे. तर चहा खूप फेमस आहे इकडचा, कुकीज, टोस्ट वगैरे पण. तर मी आता चहा घेते आणि पुढे जाऊयात. त्याच्यानंतर नेक्स्ट स्पॉट आहे गोलकोंडा फोर्ट. हा आहे गोलकोंडा फोर्टच्या बाहेरचा व्ह्यू. तर बघा किती मोठा फोर्ट आहे हा. चला आतमध्ये बघूयात कसं आहे. हा आहे या फोर्टचा गेट आणि या फोर्टची खासियत अशी आहे की या फोर्टमधूनच कोहिनूर हिरा मिळाला होता. तो कसा ते मी तुम्हाला पुढे सांगते.
तिकीट घेतलंय, ट्वेंटी फाय रुपीज तिकीट आहे. लहान बारा वर्षाच्या मुलांना फ्री आहे.
फोर्टकडे जाण्याचा हा रस्ता आहे. तर सोळाव्या शतकातला हा फोर्ट आहे.
हा बघा, हा मेन गेट आहे, मुख्य दरवाजा आहे आणि इथून थोडं असं चढायचं आहे. आणि आता
सोळाव्या शतकातला हा किल्ला आहे. तर हैदराबादमध्ये जशी दुसरी ठिकाणं खूप फेमस आहेत तर तसाच हा किल्ला खूप इम्पॉर्टंट आहे. कुतुबशाहीमधला हा सगळ्यात इम्पॉर्टंट असा किल्ला आहे. पहिला याचं नाव गोलाकोंडा असा होता, नंतर मुघलांनी ते नाव गोलकोंडा असं केलं. हे बघा आतमध्ये असं आहे, ही तोफ आहे. तर इंग्लंडची राणी विक्टोरिया यांनी किंगला ही गिफ्ट केली होती आणि राजा तेव्हा इकडे राहायचे. हा दगड बघा, ही मुलं उचलतायत. तो दगड दोनशे चाळीस किलोचा दगड आहे. तर पूर्वी जेव्हा फोर्टमध्ये कोणी कामासाठी यायचं तर त्यांची परीक्षा घेण्यासाठी हा दगड होता. तर जो कोणी हा दगड उचलू शकेल त्याला कामाला ठेवलं जायचं. तर हे बघा, ही मुलं ट्राय करतायत पण यांच्याकडून काही तो उचलला जात नाही आहे. तर असेच मजबूत दगड वापरून हा फोर्ट बांधला गेलेला आहे. हे बघा किती मस्त व्ह्यू आहे, एकदम मस्त निसर्गरम्य आणि डोंगरावर आहे हा फोर्ट.
तिथे महल आहे आणि तिथे महलला राजाला भेटायला जे गेस्ट यायचे ना त्यांच्यासाठी हा रेस्टरूम असायचा.
या किल्ल्यामध्ये हिऱ्याची खाण होती. तर भारताला सगळ्यात मोठे दोन हिरे मिळालेले आहेत या फोर्टमधून, गोलकोंडा फोर्टमधून. तर ते दोन हिरे म्हणजे एक दर्याई नूर आणि एक कोहिनूर असे दोन हिरे मिळालेले आहेत. त्यामुळे प्लीज हा फोर्ट मिस आउट करू नका आणि खूप छान मस्त व्ह्यू आहे. आणि माझं एक सजेशन आहे, तुम्हाला जर हिस्ट्रीमध्ये इंटरेस्ट असेल, डीपमध्ये जायचं असेल तर इथे गाईड आहेत अवेलेबल, तुम्ही त्यांच्याकडून पण माहिती मिळवू शकता.
डोंगरावर बसलेली आहे मस्त. किल्ल्याचं नाव आहे गोलकोंडा फोर्ट. तर नक्की आलात तर इकडे व्हिजिट करा. शक्यतो संध्याकाळच्या वेळेला या, म्हणजे मस्त बसून तुम्हाला छान मस्त एन्जॉय करता येईल. फूड वगैरे घेऊन या, छान वाटेल तुम्हाला सगळ्यांना.
एक्झिटचा रस्ता इकडून.
संध्याकाळची वेळ आहे आणि आता आम्ही पोहोचलो इथे बिर्ला टेम्पलला.
हा आहे बिर्ला टेम्पल. तर संगमरवरी दगडापासून बनलेला हा टेम्पल आहे. हे मी तुम्हाला लांबून दाखवते म्हणून छोटं दिसते, पण खूप मोठं टेम्पल आहे हा. मोबाईल वगैरे अलाउड नाही आतमध्ये, त्याच्यामुळे सगळं तुम्हाला इथेच जमा करून द्यावं लागेल. पण नक्की विजिट करा, हा खरंच खूप छान मंदिर आहे.
हे बघा, मी आता आलेले आहे सुधा कार म्युझियममध्ये. तर ह्या सगळ्या दिसत आहेत, त्या सगळ्या चालणाऱ्या कार आहेत, गाड्या आहेत. तर गिनीज बुकमध्ये रेकॉर्ड झालेला आहे या इतक्या छान गाड्या आहे. आणि ह्या गाड्या बनवणारा एक साधा माणूसच होता. तर बघा
पाठीमागे किती मस्त फन कार्स आहेत, एकदम फनी कार्स. ही बघा, ही बर्गरवाली आहे. हे सगळं चालतं आणि याचे डेमो पुढे जाऊन दाखवणार दाखवतायत ते इकडे स्क्रीनवरती हे सगळं कसं चालतं ते. तर तुम्ही पण बघा, मी दाखवते तुम्हाला. हा केक त्यांनी डेमो दाखवला. तर दोन वर्षांनी त्यांचा एक शो होतो आणि त्या शोमध्ये ह्या सगळ्या गाड्या जे दाखवलं ना तुम्हाला मी सगळं, म्हणजे सगळ्या गाड्या चालणार आहेत. विश्वास नाही बसत ना, पण खरं आहे हे. हे मॉडेल आहे तिकडे कारचे. हे बघा सायकल.
बघा सायकल.
चला म्युझियम बघून झालेलं आहे, आता एक्झिट करतोय. तर मस्त फनी कार्स होत्या. त्याच्यानंतर ब्रिटिशांच्या काळापासूनच्या सगळ्या प्रकारच्या गाड्या येते होत्या. छान वाटलं बघून.
आता आम्ही चाललेलो आहोत लुंबिनी पार्ककडे. तर वरती बघा तिकडे गोल्डन कलरची ते दीपधाम आहे आणि गार्डनच्या बाहेरचा बघा असा व्ह्यू आहे. स्नॅकची भरपूर दुकानं आहे. मागच्या समोरच इकडचं vidhan bhavan आहे. बघा किती मस्त, किती सुंदर दिसतंय.
मोठ्यांचे वीस, लहानांचे दहा असं तिकीट आहे. टाइम वगैरे सगळं दिलेलं आहे.
लेझर शोसाठी आम्ही इथे बसलो होतो. मगाशी मी एंट्री तिकीट काढून घेतलं. लेझरचं तिकीट वेगळं आहे, त्याचं एटी रुपीज आहे. लहान मोठे सगळ्यांसाठी एटी रुपीजचंच तिकीट आहे. तर स्टेडियमसारखा भाग आहे आणि सगळा भाग पूर्ण भरला होता. स्कूल कॉलेजची ट्रिप पण आली होती. तर हा शो संध्याकाळच्या वेळेला होतो. दोन टायमिंग असतात त्याचे. संध्याकाळी सात नंतर हा शो सुरू होतो, म्हणून हा जर शो बघायचा असेल तर तुम्हाला सात वाजेपर्यंत लुंबिनी पार्कला प्रेझेंट राहावं लागेल. आणि बघा स्टार्टिंग अशी आहे, पाण्याच्या फवाऱ्यातून असा लेझर शो दाखवला जातो. एक तास असतो हा शो, पण एक तास नाही, I think मला वाटतं चाळीस मिनटं वगैरे असा हा शो झाला असेल. छान असे मोटिवेशनल गाण्यांसोबत हा लेझर शो चालू होता. हैदराबाद सिटीचं थोडंसं दर्शन झालं. या स्क्रीनमध्ये मोबाईलमध्ये एवढं परफेक्ट दिसत नाही आहे, पण ते रिअलमध्ये बघायला खूप छान वाटतं. रिअलमध्ये क्लिअर फेस दिसतात व्यवस्थित असे. लेझर शो पाहून झाला. आता बाहेर बघा किती गर्दी होती. थोडा लुंबिनी पार्क बघून घेऊयात. तर लहान मुलांना खेळण्यासाठी खूप चांगली जागा आहे ही. तर इकडे काही ॲक्टिव्हिटीज आहेत मुलांच्या, तर याचे वेगळे पैसे पे करावे लागतात. त्यानंतर याला जोडूनच हुसेन सागर लेक आहे, तोही तुम्ही पाहू शकता. इथे बोटिंग पण अवेलेबल आहे लेकमध्ये, तर तुम्ही बोटिंग करू शकता. मी इथे तिकीट काढून घेते. तलावाच्या मध्यभागी भगवान गौतम बुद्धांचा स्टॅच्यू आहे. तर आता आम्ही तिकडे जाणार आहोत.
जॅकेट घालायला लावतात कारण की सेफ्टीसाठी इम्पॉर्टंट आहे. लाईफ जॅकेट.
लेकमधून बघा रात्रीचा व्ह्यू किती छान दिसतोय.
जस्ट उतरलोय आणि तलावाच्या मध्यभागी भगवान गौतम बुद्ध यांचा स्टॅच्यू आहे. तर चला आपण दर्शन घेऊयात सगळे. खूप मस्त वाटतंय.
अवघ्या विश्वाला शांततेचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांचा स्टॅच्यू पाहण्यासाठी इकडे दहा मिनिटाचा वेळ दिला जातो.
नेक्स्ट स्पॉट आहे chowmahlla palace. जे निजाम होते त्यांचा हा महल होता, त्याला चौमहल्ला फोर्ट बोलतात. हा दरबार आहे. दरबारामधला झूमर वगैरे बघा, इथला आर्ट खरंच खूप बघण्यासारखा आहे. म्युझियममध्ये असे फोटोज लावलेले आहेत त्यांच्या पिढ्यांचे. इथून बाहेर आल्यावर इकडच्या खिडक्यांमधून पाहिलं तर पुन्हा दरबार दिसतो. आणि हे झूमर आहेत ना, खरंच खूप बघण्यासारखे, अप्रतिम. मला खरंच खूप आवडलं हे. त्याचं क्रॉकरी कलेक्शन पण खूप छान आहे. या पूर्ण रूममध्ये क्रॉकरी कलेक्शन आहे. नंतर इकडे सगळं वेपन्स, इथे सगळ्या प्रकारचे हत्यारे वगैरे त्यांची माहिती दिलेली आहे अशी. हे झाड बघा किती छान दिसतं, संटा कॅपसारखं, त्याच्यामुळे मी याला शूट केलं आहे. मला खूप आवडलं झाड. आणि ते बघा फाउंटन किती सुंदर आहे. तर चौमहल्ला पॅलेसची हीच खास बात आहे, इकडचा आर्ट, फाउंटन, त्याच्यानंतर चार महल, टॉवर क्लॉक आणि त्याच्यानंतर विंटेज कार अँड बगीचं कलेक्शन. तर हे बघा, हे आहे विंटेज कार अँड बगीचं कलेक्शन. तर ब्रिटिश काळामध्ये अशा गाड्या आपण पाहायचो, तर त्याचंच हे सगळं कलेक्शन आहे. खूप मस्त मोठ्या मोठ्या या कार्स होत्या. असं वाटत होतं त्याच्यात बसून एखादी राईड करावी, पण शक्य नाही ते. पण खरंच खूप मस्त मोठ्या आणि एकदम छान वाटत होतं. हे कलेक्शन मला खूप आवडलेलं आहे.
बघा, हा आहे क्लॉक टॉवर आणि हा दोनशे की अडीचशे वर्षापासून हा क्लॉक चालू आहे. आणि असं बोलतात की इथे लोक आले की या क्लॉकमधला टाईम बघून आपल्या घड्याळातला टाईम सेट करतात. हे बघा, फोटो आले आता, छान फोटो झालेले आहेत, व्यवस्थित तुम्हाला दाखवते नंतर.
हे बघा, माझे आणि आद्विकाचे फोटो झालेले आहेत. तर पॅलेसच्या स्टार्टिंगलाच अशी फोटोग्राफी होती, तर आम्ही पण कॉस्ट्यूम घालून इकडच्या राणीची वेशभूषा करून फोटोज काढून घेतले. त्यानंतर पुढचा स्पॉट आहे विलेज म्युझियम. या
बरमम असं बोलतात. तर चला आतमध्ये बघूयात कसं आहे. आहे बाहेरचा व्ह्यू मस्त असा. तिकीट घेतलंय साठ रुपये मोठ्यांचे आणि वीस रुपये लहान मुलांचे. चला बघूयात आतमध्ये. मला भूक लागली होती म्हणून आम्ही आईस्क्रीम घेतलंय. आणि बघा, फूड अलाउड आहे ते आतमध्ये, फूड कॅरी करू शकतो आपण. बघा, मस्त स्टार्टिंगलाच इकडे गणपती बाप्पांचं दर्शन झालं. झोपडी.
इकडे स्टार्टिंगलाच मेहंदीचा आर्ट होता. तर इथे भरपूर बायका बसलेल्या होत्या. जर मेहंदी काढायची असेल तर पन्नास रुपयापासून स्टार्टिंग होती.
पूर्ण शॉपिंगसाठी आहे.
हे बघा, इथे भरपूर छान छान स्टॉल लागले होते. जसं की इथे पेंटिंगचं स्टॉल आहे, त्याच्यानंतर इथे बांधणीचे ड्रेसेस आहेत, त्याच्यानंतर चप्पलचं आहे, बॅग्स आहेत, छान अशा पितळीच्या मूर्त्या, त्याच्यानंतर भिंतीवर लावण्यासाठी असे छान डेकोरेटिव्ह आर्टिकल्स आहेत. त्याच्यानंतर इकडे बघा ज्वेलरी आहे.
खूप मोठं हे सगळ्या वस्तू हँडमेड असतात, त्याच्यामुळे यांची प्राईस थोडी जास्त असते, जे आपल्याला रेग्युलर मार्केटमध्ये पाहायला नाही मिळत. हे बघा विणकाम केलेले असे ताटावर झाकण्यासाठी, तसेच जॅकेट वगैरे असे कपडे, त्याच्यानंतर ह्या बॅगा आणि लाकडाच्या तर एवढ्या साऱ्या वस्तू. हे बघा किती सुंदर सुंदर वॉच आहेत, फ्लावर पॉट आहेत, साऊथ इंडियन असे कपडे, अनारकलीचे ड्रेस, लाकडापासून तयार केलेल्या वस्तूंची तर खूप व्हरायटी होती. खूप इतका मोठा सेक्शन होता तो, विचारू नका, खूप मस्त होतं. आणि इकडे बघा हे शंख शिंपल्यांपासून तयार केलेल्या गोष्टी आहेत. तर खूप सुंदर अशा गौतम बुद्धांची मूर्ती, त्याच्यानंतर पिंपळाचं झाड वगैरे घरामध्ये आपण या सगळ्या वस्तू ठेवू शकतो. खूप सुंदर वाटतात ह्या, खूप मस्त वाटत होतं. त्याच्यानंतर तेव्हा नाजूक कोरीव काम केलेलं असं नक्षीदार वस्तू. त्याच्यानंतर अजून थोडं पुढं गेल्यावरती हे सगळं सिरॅमिकचं चिनी मातीपासून बनलेली भांडी, याच्यात पण खूप सारे प्रकार होते. हे पण मला खूप आवडलं. इथून पण मी थोडी शॉपिंग केलेली आहे. सगळ्यात शेवटी सगळे व्लॉग संपले की दाखवेल. हे बघा हे कमानसारखा लाइटिंग केलेला गेट बघा किती सुंदर दिसतोय. एकदम असं मंदिरामध्ये आपण मोस्टली बघतो असं होतं. आजूबाजूला झेंडूच्या फुलांचा छोटासा गार्डन होता. जर बैलगाडीची राईड पाहिजे असेल तर ते पण इकडे अवेलेबल होतं. तर खूप मस्त छान वाटलं हे विलेज म्युझियम, म्हणजे गावातल्या लोकांना संधी दिली जाते. हे तोरण आहे इकडे.
चला निघते. तर खूप छान होतं, आवडलं मला हे ठिकाण. मी मोस्टली शॉपिंगसाठीच होतं. शॉपिंग करायची असेल आणि इकडून काय आठवण म्हणून न्यायची असेल तर नक्की या ठिकाणाला व्हिजिट करा.
त्यानंतर नेक्स्ट स्पॉट आहे नेहरू झू. जर तुम्हाला मोठे प्राणी पाहायचे असतील तर तुम्हाला नेहरू झूमध्ये पाहायला मिळतील. तर मिनिमम याला तीन तास तरी द्यावे लागतील तुम्हाला. मोठ्यांचे एटी रुपीज आणि लहान मुलांचे फिफ्टी फाय असे. वाघ बघा एवढ्या जवळून मी वा वाघ पाहिलेला आहे. आणि हत्ती वगैरे मोठे मोठे प्राणी या झूमध्ये पाहायला मिळतात. तुमच्यासोबत जर लहान मुलं असतील तर त्यांना नक्की हा झू दाखवा, त्यांना खरंच खूप आवडेल. पर्सनली मलासुद्धा हा झू खूप आवडलेला आहे आणि याचा वेगळा व्लॉगसुद्धा मी केलेला आहे. या व्यतिरिक्त एन टी आर गार्डनसुद्धा खूप छान आहे फॅमिलीसोबत, आपल्या मुलांसोबत पाहण्यासाठी. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टॅच्यू, हैदराबादची पूर्ण हिस्ट्री जाणून घ्यायची असेल तर सलारजंग म्युझियमला पण नक्की व्हिजिट करा, हे पण खूप छान आहे. आणि रामोजी फिल्म सिटी पण बघा, मी याचा वेगळा व्लॉग करणार आहे एक. सगळे स्पॉट दाखवून झालेले आहेत, तर आता शॉपिंगचं बघूयात. तर charminar सोडलं तर दुसरीकडून जर तुम्हाला साऊथ इंडियन शॉपिंग करायची असेल ट्रॅडिशनल, तर असे मॉल तुम्हाला सिटीमध्ये मिळून जातील. खूप छान छान अशा इथे साऊथ इंडियन साड्या होत्या, म्हैसूर पट्टू अशी वेगवेगळी नावं होती. ऑफरसुद्धा असतात इकडे. हैदराबाद पर्लसाठी पण खूप फेमस आहे, म्हणजेच मोती. जर ओरिजिनल मोतींची ज्वेलरी घ्यायची असेल तर हैदराबादमध्येच मिळेल आपल्याला चांगली. चला आता लास्ट फूडचं बघूयात. तर हैदराबादच्या बिर्याणीचं खूप नाव ऐकलेलं आहे, तर मला पण ही बिर्याणी टेस्ट करायची आहे. त्याच्यामुळे मी इकडे एक रेस्टॉरंट आहे महफिल रेस्टॉरंट म्हणून, तर मी इकडे आलेली आहे. खूप गर्दी होती रेस्टॉरंटला. तर दोन पदार्थ ऑर्डर केलेले आहेत, एक तंगडी कबाब आणि त्याच्यानंतर एक आहे मटन बिर्याणी.
तर दोन्ही पदार्थ मी टेस्ट केले, खरंच खूप छान लागते इकडची बिर्याणी. म्हणजे हैदराबादची बिर्याणी हैदराबादमध्येच येऊन खाण्याची जी मजा आहे ना ती खरंच खूप छान आहे. आणि टेस्ट पण खूप छान आहे, क्वांटिटी पण खूप देतात ते लोकं आणि प्राईस पण त्याची रिझनेबल आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आणखीन दुसरा पण एक ठिकाण फेमस आहे, तिथे पण मी खाऊन पाहिली बिर्याणी, पिस्ता हाऊस म्हणून आहे. इथली पण बिर्याणी आणि बेकरी प्रॉडक्ट खूप छान होते. आणि इकडचं स्वीट आहे, त्या स्वीटचं नाव आहे डबल का मिठा आणि कुबान का मिठा, आणि हे पण स्वीट खूप छान लागतात, नक्की ट्राय करा तुम्ही पण.
ज्या ज्या ठिकाणी फिरली ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर कुठला स्पॉट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye Hyderabad.